हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. उपवासानिमित्त बनवूया साबुदाणा गुळ शेंगदाण्याचे लाडू. मी 1 वाटी हे शेंगदाणे घेतलेले, छान असे खरपूस भाजून घ्यायचे. छान असे खरपूस असे शेंगदाणे भाजले गेले. हे बघा कसं तड आवाज येतोय. अशा पद्धतीने इथपर्यंत आपण असे शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. मंद आचेवर भाजायचे म्हणजे खरपूस भाजले जातात छान. आता आपण ते काढून घेऊया आणि ताटलीमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी आता साबुदाणा भाजून घेत आहे. 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी साबुदाणा, तो पण आपण मध्यम आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. आणि शेंगदाण्याची खिचडी खाण्यापेक्षा असा हा पौष्टिक पदार्थ आपण उपवासाच्या निमित्ताने बनवत आहोत. मंद आचेवर हा साबुदाणा पण भाजून घेतलेला आहे. तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवू. पूर्ण साबुदाणा असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि आता आपण प्रथम तो मिक्सरला लावून घेऊया. अशा पद्धतीने अशी व्यवस्थित अशी पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्याची पावडर तयार झाली. ती आता काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि थोडासा गूळ एकत्र करून आपण मिक्सर फिरून घेणार आहोत. निम्मा गूळ आणि निम्मे शेंगदाणे. पण आता आपण हे साबुदाणे आणि शेंगदाणे जे बारीक करतोय तर ते जास्त बारीक नाही करायचे, आपल्याला थोडे मीडियम ठेवायचे. आता आपण हे सगळं साहित्य असं एकत्र करून घेत आहोत. अशा प्रकारे आता आपलं हे सगळं साहित्य एकत्र झालंय. हे एकत्र केलेलं साहित्य आपण मिक्सरला फिरून घेऊया आणि त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत. वेळेस आपल्या शरीराला ऊर्जा देणारा हा पौष्टिक असा गूळ आणि शेंगदाण्याचा आहार. अशा प्रकारे आता आपण हे मनुके आणि ते लावून त्याचे लाडू वळून घेऊया. हे बघा किती पटकन वळले जातात ना.
एकदम कमी साहित्यामध्ये असे छान पौष्टिक लाडू आपण वळून घेऊया. प्रकारे हे लाडू वळून झालेले बसणं आपल्या शरीराला भरपूर अशी ऊर्जा मिळते, म्हणून उपवासाच्या वेळेस असे हे पौष्टिक लाडू खायला पाहिजे. अशा प्रकारचे आपले हे पौष्टिक लाडू खाण्यासाठी तयार. गुळ शेंगदाण्याचा वापर करून बनवूया पौष्टिक लाडू. अशा प्रकारचे लाडू तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.